स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या झेंडा चौक परिसरात राहणाऱ्या अविनाश गोलंगडे याच्या घरामध्ये देशी विदेशी विनापरवाना डुप्लिकेट दारू तयार करून विकत असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्कला मिळाली होती. पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकून डुप्लिकेट बनावट दारू तयार करणारी मशीन, दारूच्या बाटल्या, गाडी असा सुमारे लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करून गावभाग पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. इचलकरंजी शहरातल्या झेंडा चौक परिसरात राहणाऱ्या अविनाश गोलंगडे याच्या घरामध्ये बेकायदेशीरपणे बनावट दारू तयार करून विक्री करत असल्याची गोपनीय माहिती राज्य उत्पादन शुल्कला मिळाली होती. पोलिसांनी त्याचा पाठलाग करून अविनाश गोलगडणे या आरोपीला पकडण्याचा प्रयत्न केला, पण आरोपीनं बनावट दारू सर्व नदीमध्ये टाकली आणि शेतामध्ये टू व्हीलर घेऊन पसार झाला. पोलिसांनी गाडी ताब्यात घेऊन गोलंगडे याचा पाठलाग करून त्याला ताब्यात घेतलं. गोलंगडे याच्या घरी छापा टाकला असता बनावट दारू तयार करत असल्याचं निष्पन्न झालं. गोलंगडे याच्या घरातून बनावट दारूचं साहित्य यासह एक गाडी, दारूच्या बाटल्या, एक मशीन आणि इथेनॉल असा सुमारे चौऱ्याण्णव हजार नऊशे एक्केचाळीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. हा आरोपी देशी विदेशी बनावट दारू तयार करत होता. या घटनेमुळे इचलकरंजी शहरात खळबळ माजली आहे. गेल्या काही वर्षांपूर्वी कोरोची इथं अशाच बनावट दारू तयार करणाऱ्या घरावर छापा टाकून लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्कचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी केली आहे.